अकोट तालुक्यात दर्शनासाठी गेलेल्या पुसदच्या युवकाचा तलावात बुडून मृत्यू. अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यात श्रीरामपूर पुसद येथील दोन सख्खे भाऊ हे श्री क्षेत्र धारगड येथे यात्रेत गेले होते. त्या यात्रेतून परत येत असताना सुसाईड पॉईंटजवळ डोहात त्यातील एक तरुण पोहण्यासाठी गेला असता त्याचा अचानक त्या डोहात बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. सदर मृतकाचे नाव साहिल मनीष राठोड, वय अंदाजे पंचवीस वर्ष असे आहे. त्याच्यासोबत त्याचा लहान भाऊ सुद्धा गेला होता. सदर तरुण हा पुसद येथील श्रीरामपूरमधीलच रहिवासी आहे. श्री क्षेत्र धारगड यात्रेनिमित्त सुसाईड पॉईंट जवळ दरवर्षी वन विभाग पोलिसांचा बंदोबस्त तैनात असतो. मात्र घटनेवेळी येथे संबंधित विभागाचा एकही कर्मचारी तैनात नसल्याचे समजते. सदर डोहात आजपर्यंत दहा युवकाचा बुडून मृत्यू झाल्याचे समजते. या तरुणाच्या अशा जाण्याने हळहळ व्यक्त होत आहे.